नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण स्टार्टरसाठी मस्त कुरकुरीत असे कटलेट पाहणार आहोत. तर इथं मिक्स भाज्या वापरून मी हे मस्त असे कटलेट तयार केलेले आहेत. यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर, मैदा किंवा ब्रेड न वापरता मी हे कटलेट आज बनवलेले आहेत, जे चवीला अप्रतिम लागतात, खूप छान होतात आणि अतिशय कुरकुरीत होतात. काहीतरी घरात जर कार्यक्रम असेल किंवा लहान मुलांची बर्थडे पार्टी असेल तर त्यावेळेस तुम्ही हे कटलेट नक्की करू शकता. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कटलेट बनवण्यासाठी इथे मी सहा मध्यम आकाराचे बटाटे उकडून सालं काढून घेतलेली आहेत. पोटॅटो मॅशरने व्यवस्थित आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. तर याला पोटॅटो मॅशरने मी मॅश करून घेतलेला आहे. तोपर्यंत यामध्ये आता आपण बा बाकीच्या भाज्या देखील ॲड करूयात. तर जसं की इथे मी एक गाजर किसून घेतलेला आहे. गाजरची वरची साल काढायची आणि बारीक किसणीने गाजर किसून घ्यायचा आहे. सोबतच एक ढोबळी मिरची घेतलेली आहे, ती पण अगदी बारीक चिरून घेतलेली आहे. एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर चॉपर असेल तर या सगळ्या भाज्या तुम्ही छोट्या छोट्या आकारात कट करून चॉपरमधून अगदी बारीक अशा कट करून घेऊ शकता. सोबतच इथे मी ग्रीन हिरवा वाटाणा आणि मका देखील घेतलेला आहे. तर हेही मी उकडून घेतलेलं आहे. तर कुकरमध्ये जर बटाटा शिजवत असेल तर त्यासोबत तुम्ही या भाज्या देखील उकडून घेऊ शकता. जसं की मका आणि वाटाणा मी उकडून घेतलेला आहे. आता मसाले पाहूया. तर मसाल्यांमध्ये एक चमचा किंवा आवडीनुसार लाल तिखट घेतलेला आहे, एक मोठा चमचा भाजलेला जिऱ्याची पावडर आहे, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि एक चमचा चाट मसाला घेतलेला आहे. आता जर तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर ती देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता किंवा चाट मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही अर्धा लिंबू देखील यामध्ये पिळू शकता. त्यानंतर ना इथे मी एक मोठी वाटी पोहे घेतलेले आहेत आणि ते आपण जसे नेहमी कांदे पोहेसाठी भिजवतो ना, अगदी त्याच पद्धतीने मी हे भिजवून घेतलेले आहेत. भिजवून पाच मिनटं बाजूला ठेवलेले होते. सुरुवातीला आपण हे सगळं मिक्सर एकजीव करून घेऊयात. हलक्या हाताने आपल्याला हे छान मिक्स करायचं आहे. खूप प्रेस करून करायचं नाही आहे, नाहीतर सगळ्या ज्या उकडलेल्या भाज्या आहेत त्या मॅश होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला अगदी हलक्या हाताने हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये हे पोहे टाकायचे आहेत. तर इथे मी एक मोठी वाटी पोहे घेतलेले आहेत, जे अगदी परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. तुम्हाला जर इथे बटाटा अजून थोडासा ओलसर वाटत असेल तर यामध्ये तुम्ही अजून थोडेसे पोहे भिजवून वापरू शकता, कारण यामध्ये पोहे हे जे आहे ते बाइंडिंगचं काम करतं. इथे बाइंडिंगमध्ये तुम्ही जर तुम्हाला पोहे वापरायचे नसेल तर तुम्ही या ठिकाणी मैदा, कॉर्नफ्लॉवर किंवा ब्रेड क्रम्स देखील वापरू शकता. आता कटलेटचं मिश्रण व्यवस्थित मी तयार करून घेतलेलं आहे. आता कटलेट्स तयार करायला सुरुवात करूयात. तर इथे मी लंबगोल आकारामध्ये हे कटलेट बनवते. तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारामध्ये तुम्हाला जसा आकार द्यायचा असेल कटलेटला तशा त्या आकारात तुम्ही हे कटलेट्स तयार करून घेऊ शकता. तर इथे मी असे लंबगोल आकारामध्ये हे कटलेट तयार करून घेणार आहे आणि इथे मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. तर ही रेडीमेड तांदळाचं पीठ आहे, यामध्ये ह्या हा कटलेट जो आहे तो असा या पद्धतीने गोळवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे कटलेट आहेत ना तयार करून घेऊयात. तर याच पद्धतीने मी बाकीचे देखील कटलेट बनवायला सुरुवात करते. तर इथे तुम्ही गोलाकारात देखील हे कटलेट बनवू शकता किंवा जर तुमच्याकडे एखादं कटर असेल तर त्याने देखील हे कट करून तुम्ही हे कटलेट तयार करू शकता. ठीक आहे, आता हे याच पद्धतीने मी सगळे कटलेट्स तयार करून घेतलेले आहेत. आता जे उरलेलं तांदळाचं पीठ होतं त्यातच आता थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याची स्लरी तयार करायची आहे. तर हे थोडं थोडंसं पाणी टाकून आहे ना याची खूप घट्ट आणि खूप पातळ देखील नाही अशी याची स्लरी तयार करून घ्यायची आहे. आता इथे जे हे कटलेट आहेत हे कटलेट आता आपल्याला या स्लरीमध्ये डिप करून घ्यायचे आहेत या पद्धतीने आणि बाहेर काढायचं. इथे मी या शेवया घेतलेल्या आहेत ज्याची आपण नेहमी खीर बनवतो, अगदी पातळ भाजक्या शेवया असतात बघा त्या, तर त्याच शेवया घेतलेल्या आहेत. तर त्यामध्ये आता आपल्याला हे कोट करून घ्यायचं आहे. तर इथे मी ब्रेड क्रम्समध्ये देखील तुम्ही कोट करू शकता, पण इथं मी ब्रेड क्रम्सऐवजी या पद्धतीने या शेवयाचा अगदी बारीक चुरा करायचा आहे हाताने. हाताने आपण असं चुरा केला, प्रेस केलं की लगेचच त्याचा भुगा होतो. तर तोच मी शेवयाचा भुगा इथे करून घेतलेला आहे. तर या भाजक्या शेवया असतात, कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात अगदी सहज मिळतात. तर याच पद्धतीने सगळे कटलेट मी तयार करून घेणार आहे. सोबतच इथे तेल देखील तळण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित चांगलं तळ गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला हे जे कटलेट आहेत ना तेलामध्ये सोडायचे आहेत. जर तेल कमी गरम असेल आणि तुम्ही कटलेट तेलात सोडलात तर कटलेट आहेत ना खूप जास्त प्रमाणात तेल शोषून घेतात. त्यामुळे आपल्याला तेल चांगलं गरम करायचं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की मग यात आपल्याला हे कटलेट टाकायचे आहेत आणि दोन्ही बाजूने अगदी छान असे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. तर या ज्या शेवया आहेत या तळल्यानंतर ना अतिशय कुरकुरीत होतात, त्यामुळे हे जे कटलेट आहेत ना ते खूप कुरकुरीत होतात आणि बराच वेळ कुरकुरीत देखील राहतात, लगेचच मऊ पडत नाहीत. तर मस्त कटलेट जे आहेत ना ते तया तळून तयार करून घेतलेले आहेत मी. खूप छान असे तळले गेलेले आहेत, सुंदर सोनेरी रंग आलेला आहे. तेल निथळून घ्यायचं आहे. कटलेट आपले तयार झालेले आहेत, तर तुम्हाला दाखवते मी. अतिशय कुरकुरीत झालेले आहेत, अजिबात सॉगी किंवा मऊ पडत नाही. खूप मस्त लागतात, चवीला अफलातून लागतात आणि सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबत हे कटलेट तुम्ही सर्व करू शकता. खूप मस्त गरमागरम आपले हे कटलेट तयार झालेले आहेत. एकदा या पद्धतीने हे कटलेट जे आहेत ना ते जरूर करून बघा. भरपूर भाज्या आहेत यामध्ये, त्यामुळे सगळ्या भाज्या देखील पोटात जातात. लहान मुलांना तर जरूर आवडतात. नक्की करून बघा एकदा हे कटलेट.